आता तुमच्या सभा असल्यावर तुम्ही आमच्याच गावात लावणार आहेत, चलो सोलापूर, चलो करमाळा. मग आता ते राहतील का? काढू नका, पण म्हणतोय आपण एक प्रक्रिया राबवायला सुरू केली कालपासून. तुम्ही सुरू करा सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्राचे सगळे लोक यांनी आपले बोर्ड काढले ना रोडचे. हा, मग आता आपण एक झेरॉक्साचं पान घ्यायचं आणि त्याच्यावर छापून आणायचं, मी मतदार, आणि खाली लिहायचं मोठ्या अक्षरात, पोटरे माझ्या दारात यायचं आणि द्यायचं आपल्या कावडाला चिटकून. आता कुठं जाशील? आता नाही का आमच्या घरी यायचं? मतदान कुठे आमच्या घरीच आहे ना, आणि दाराला चिटकून ठेवलं पोटरे माझ्या दारात यायचं. तू म्हणतो ना आमच्या तिकडे येऊ नको, आपल्या मोटरसायकलला सुद्धा चिटकायचं ते. आणि आता तर नवीनच फंडा सुरू झाला, तुमच्याकडे झाला नाही काय माहिती. ते म्हणतात आता उभाच राहायचं. आता मला सांगा, 3404 फॉर्म झाले बीड जिल्ह्यात. आता या आथरायचं कुठं? आणि इतके उमेदवार म्हणले होते चिन्ह कांदा बटाटो टमाटो गोटे गाटे कुठून देतात? आता चिन्ह कुठून आणायची? आणि समजा आणली तर एका वस्तीवर एक केंद्र असतं, एक गावात असतं आणि एक शाळात असतं. हे गावाला इतक्या लांब 1.5 किलोमीटर आथरायचं कुठे? आणि आथरीला समजा एखाद्या मराठ्याच्या रानातून तो जर मला उचल माहितून तो आणि नाही उचलिलं, आणि समजा सकाळी आजोबा नंबर लागले आणि त्यांना चिन्ह दिसत नाही, त्याचा नातू खासदार किलो उभा राहिला आणि त्याचं चिन्ह आहे गोटा किंवा तंबाटू, आणि त्याला जर नाही सापडून ते जर सकाळी लागलं लाईनला तिकाड्याकडील वाजले त्याला 3 जायला, बाकीच्या मतदान खावा करायचं. अरे लईच फजिती आणली, कुणी आणली ही शक्कल आणि कुणी नाही, परेशान झाले ते. त्यांना काहीच कळा ना आता काय करायला पाहिजे. आता ऐकण्यात काय देशील आपण?